नुकताच संविधान दिन आपण साजरा केला. सध्याच्या निवडणुका या संविधानाच्या अधीन राहून होत आहेत का नाही होत आहेत, हा खरा सध्याच्या निवडणुकाचा प्रश्न आहे. सध्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीचं निवडणुकाचा एक वेगळा पॅटर्न हा सरकारने पूर्ण देशभरामध्ये लागू केलेला आहे. नगरपालिकेची निवडणूक आपण फेस करत असताना आपल्याला या गोष्टीचा विचार करायचा आहे, कारण लोकशाहीचं हे पहिली स्टेप ग्रामपंचायत नंतर नगरपालिकाच आहे आणि या सर्व पॅटर्नमध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या निवडून दिलेल्या उमेदवारांनी आपला राज्यकारभार करावा, आपल्या शहराचा नगरीचा सुद्धा कारभार त्यांनी करावा, अशा पद्धतीची एक प्रचलित संस्था या संविधानानं देशभरामध्ये लावून दिलेली आहे. आपणाला सगळे उमेदवार जे काँग्रेस पक्षाने आणि शिवसेनेने दिलेले आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहेत, सर्वसामान्याशी नाळ जुडलेले उमेदवार आहेत. आपण सर्वांनी या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण आज इथं उपस्थित आहोत. हा कारभार करत असताना नगरपालिकेच्या मार्फत आपलं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे, आपल्या शहरातलं शिक्षण, शाळा, शिक्षण देणाऱ्या शाळा चांगल्या राहिल्या पाहिजेत, आपणाला नगरपालिकेच्या माध्यमातून चांगली आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे, आपल्या शहराची दिवाबत्ती चांगली झाली पाहिजे, आपल्या शहरामध्ये चांगल्या गार्डन्स, जॉगिंग ट्रॅक्स निर्माण झाले पाहिजेत आणि आपलं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. अशा पद्धतीच्या अपेक्षा या नगरपालिकेकडून आपण पाळतो, म्हणजे मानतो. पण हे सध्याची नगरपालिका करते का, हा खरा प्रश्न आहे. मागच्या 4 वर्षापासनं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रशासकांचं राज्य या सरकारने ठेवलेलं आहे. जाणून बुजून निवडणुका टाळल्या गेल्या आणि जनतेच्या नगरसेवकांनी जो कारभार करणं अपेक्षित होतं तो या सरकारने प्रशासकाच्या माध्यमातून चालू ठेवलेला आहे आणि या माध्यमातून प्रचंड असा भ्रष्टाचार हा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये केला जातोय. त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि त्या ठिकाणी चांगली माणसं निवडून दिली पाहिजेत आणि ती जबाबदारी आता सगळी तुमची आहे. मला आवर्जून सांगायचं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आशीर्वाद दिले आणि आशीर्वाद दिल्यानंतर लोकसभेमध्ये माझा पहिला प्रश्न हा उदगीरच्या दूध भुकटी प्रकल्पाचा आहे. या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला की जो दूधभुकटी प्रकल्प उदगीर नगरीमध्ये खूप वर्षापासून चालू होता तो या सरकारच्या काळामध्ये बंद झाला आणि तो पुन्हा चालू झाला पाहिजे. त्यासाठी सरकारनं प्रयत्न केले पाहिजेत जेणेकरून इथल्या तरुणाला काम मिळेल, इथल्या शेतकऱ्यांना त्यांच्या दुधाला योग्य किंमत मिळेल आणि एक चांगलं काम त्या माध्यमातून उदगीरसाठी होईल अशी अपेक्षा त्यामागे आहे. रेल्वेचे विविध प्रश्न आहेत. रेल्वेच्या विविध प्रश्नामध्ये सातत्यानं पुणे ते सिकंदराबाद वंदे भारत मी सातत्यानं मागत आलेलो आहे. मधल्या काळामध्ये इथल्या रेल्वे स्टेशनवर व्हिजिट केली होती आणि स्वच्छतेबद्दल, तिथल्या स्वच्छतागृहाबद्दल मी DRMला बोललो होतो. DRMनी स्वतः व्हिजिट करून गेल्या महिन्यामध्ये 15 दिवस झाले असतील जास्तीत जास्त, त्यांनी इथल्या स्वच्छतेबद्दल निर्णय घेतलेले आहेत आणि तिथली स्वच्छता चांगली करण्याचं काम आता चालू झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रश्नावर तुम्ही दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडत आहोत आणि हे करत असताना नगरपालिकेमध्ये सुद्धा तुमच्या हक्काची माणसं निवडून देणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यामुळे माझी तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की उदगीर नगरपालिकेचा भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी आपण या सगळ्या चांगल्या उमेदवारांना निवडून द्यावं. यामध्ये 38 उमेदवार काँग्रेस पक्षाचे आहेत, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार काँग्रेस पक्षाचा आहे आणि 2 उमेदवार शिवसेनेचे आहेत. या सगळ्यांना हात आणि मशालीच्या चिन्हावर आपण प्रचंड अशा बहुमताने आपले आशीर्वाद द्यावेत आणि या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशीच कळकळीची विनंती मी करतो. आदरणीय अमित भैयांना तुम्हा सगळ्यांना ऐकायचं आहे.
आपण सर्वजण बऱ्याच वेळापासून त्यासाठी इथे बसलेला आहात. फार वेळ न घेता मी माझं छोटेखानी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्राचं भविष्य, तुम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अमित देशमुख साहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय अमित देशमुख साहेब.
उदगीर नगरपरिषद निवडणूक 2025 आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजी काळगेजी, माझे स्नेही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बसवराज पाटील नागराळकरजी, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, कल्याण पाटील, आदरणीय लक्ष्मीताई भोसलेजी, आदरणीय शीलाताई पाटीलजी, रवी काळे, विजय देशमुख, बालाजी रेड्डी, संतोष बिराजदार, मारुती पांडे, प्रीती भोसले, श्रीकांत पाटील, सरोज बिराजदार, पद्माकर उगिले, विवेक जाधव, चंदन पाटील नागराळकर, मंजूर खां पठाण, आशिष पाटील, मधुकर एकुरकेकर, रामेश्वर बिरादार, अहमद सरवर, राजीव भोसले, विजयकुमार चवळे, ओम कांजुरे, अजय शेटकार, चंदू खटके, राजीव पटवारी, सोनू पिंपरे, माधव कांबळे, ढगे, नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम कादरीजी आणि त्यांच्या समवेत उदगीर नगर परिषदेसाठी उभे असलेले नगरसेवक पदाचे सारे 40 उमेदवार, सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, उदगीरमध्ये उदगीर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतो. उदगीरमध्ये अनेक वेळा मी आलो. मला आठवत आहे की सुरुवातीला जेव्हा उदगीरला मी येत असत तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांबरोबर मी उदगीरला येत असत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं उदगीरवर किती प्रेम होतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुमच्यावर आणि आपल्या सगळ्यांवर खूप मनापासून प्रेम केलं. उदगीरला जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब येत असत तेव्हा त्या काळी आम्ही कधी व्यासपीठावरही असत नसो, कुठेतरी कडेला किंबहुना सभा जिथं सुरू आहे तिथे जवळपास एखाद्या दुकानामध्ये किंवा सभा जिथं सुरू आहे असंच खुर्च्या असायच्या कडेला कुठेतरी एखादी खुर्ची घेऊन त्या सभेमध्ये सामील व्हायचं. अशी ही उदगीरची पहिली आमची ओळख हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय शरद पवार साहेब, या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपण साऱ्यांनी.